नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm या युट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि आज एक नवीन इतिहास तुम्हाला सांगतोय. ह्या व्हिडिओमध्ये कोणत्याही प्रकारे राजकीय टीका नाही आहेत. सर्वच्या सर्व व्हिडिओ हा छत्रपती शिवाजी महाराजांसाठीच केला जाणार आहे. तर सर्वांना माहिती आहे की आता वीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक रायगडावर झाला आणि रायगडावर सगळं शिवभक्तांची अशी मागणी होती की जिथे जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट आहेत, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी वास्तव्य केलेलं, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, तिकडे तिकडच्या बहुतांश किल्ल्यांमध्ये अतिक्रमण सुरू आहे. तिकडे कुर्बानी देण्याचे नालायक धंदे चालू आहेत. ह्याच विषयावर आपण बोलणार आहोत. थोडासा लाऊड व्हिडिओ असेल कारण आस्थाच इतकी मोठी आहे छत्रपती शिवाजी महाराजांशी निगडीत, त्यामुळे हा व्हिडिओ नक्कीच लाऊड असणार आहे. तर सर्वांना माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराज यांनी पन्हाळ्याचा वेढा सोडला, त्याच्यानंतर ते विशाळगडावर पोचले. पण आत्ता त्या विशाळगडावर तुम्ही जर बघाल तर तिकडे आहे मस्जिद, ज्याचा उल्लेख कोणत्याच कागदोपत्री बखरीत नाहीये, सभासद बखरीत नाहीयेत आणि जो कोणी घुसवण्याचा प्रयत्न करतायत त्यांनी अतिक्रमणाच्याच दृष्टिकोनातून हा इतिहास घुसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मुघलांच्या मतदानासाठी मतांसाठी जे लांगून चालन चालू आहे हे उघड्या डोळ्यांनी आम्ही बघू हे कदापि शक्य होणार नाही. सर्वांना माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीने एकत्र करून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, पण त्यात देखील वेगवेगळ्या प्रकारे इतिहास दाबण्याचा प्रयत्न करण्यात आला. खरा इतिहास बाहेर काढण्याचा कधीच प्रयत्न करण्यात आला नाही. तर हेच अतिक्रमण रोखण्यासाठी, ह्याच अतिक्रमणाच्या निषेधार्थ विशाळगड मुक्ती संग्राम ह्या हॅशटॅगच्या माध्यमातून असंख्य शिवभक्तांनी रायगडावर मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली की आम्हाला विशाळगड हा मुक्त झालेला पाहिजे. कारण आता सर्वांना माहिती आहे की बकरी ईद झाली, बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर देखील विशाळगडावर कुर्बानी दे देण्यात देण्यात आली.
पण हा जो किल्ला आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, जिथे मावळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, मराठ्यांचा इतिहास आहे, तोच इतिहास त्या विशाळगडाशी निगडीत आहे. पण तो इतिहास खराब करण्याचा प्रयत्न आत्ताचे राजकारणी आपल्या स्वतःच्या स्वार्थी हेतूमुळे करतायत. तुम्हाला माहीत असेल की आता किती घात होऊ शकतो आणि हा जर घात झाला तो गरीब हिंदूंवरच होणार आहे, कोणत्याही श्रीमंत राजकारण्यांवर होणार नाही. जर त्यांच्यावर होण्याचा जर प्रयत्न केला तर ते लोक पळतील दुसऱ्या देशात, कारण त्यांनी ऑलरेडी आपली प्रॉपर्टी तिकडच्या देशात जमवून ठेवलेली आहे. पण असंख्य गरीब हिंदू काय करणार याचा कधी विचार केला जाऊ शकतो का? आणि त्या मशिदीमध्ये, त्या दर्ग्यामध्ये कोणत्या प्रकारचे अवैध धंदे चालू असू शकतात ह्याचा कोणी विचार केला आहे का? आता मी एक अनुभव सांगतो तुम्हाला. पन्हाळगडाच्या पायथ्याशी जिथे रस्ता आहे, डांबरीकरण आहे, तिकडे एक मजार होती छोटी. आता तिकडे काय होतं मला माहित नाही, चादर टाकलेली, त्या चादरीच्या खाली काय होतं हे मला अजिबात माहित नाही, कुणालाच माहित नाही. पण माझं असं चुकून चुकून लक्ष गेलं तेव्हा मला हा प्रकार दिसला. म्हणजे सगळीकडे अतिक्रमण हे जोरात सुरू आहे, ह्यालाच लँड जिहाद देखील म्हटलं जातं. तुम्हाला सर्वांना भारतात राहण्याचा अधिकार आहे, पण त्याचा गैरफायदा कोणत्याही प्रकारे घेता कामा नये, कारण ही अस्मिता आहे. छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, ताराराणी, छत्रपती ताराराणी यांच्याशी निगडीत आहे. ज्या राजाने फक्त आणि फक्त हिंदू धर्मासाठी बलिदान दिलं, ज्याचा इतिहास विशाळगडाशी निगडीत आहे, त्याच विशाळगडावर जर अतिक्रमण होत असेल तर ह्या आणि त्याच्याकडे जर आपण एक शिवभक्त म्हणून दुर्लक्ष करत असू तर आपल्यासारखे शंड कुणीच नाही. जर आपला इतिहास बदल बदलण्याचा, खराब करण्याचा जर कोणी प्रयत्न करत असेल तर त्याला कायदेशीररित्या उत्तर नक्कीच दिले जाईल. तर ह्याच विषयावर एक स्टेटमेंट आलेलं आहे साहेबांचं की तिकडे जर एखाद धर्म्या धर्मियांचं जर श्रद्धास्थान आहे तर तिकडे तुम्ही कशाला हस्तक्षेप घेताय. पण माझा एवढाच प्रश्न आहे तिकडे अतिक्रमण आहे, ते आधीपासून नाहीये. जर इतिहासात त्याची नोंदच नाही तर कोणत्या आधारावर आणि कोणत्या आधारावर ते तिकडे निर्माण करण्यात आलेले आहे. आणि दुसरी गोष्ट, पुरातत्व खातं, फॉरेस्ट डिपार्टमेंट अजूनही झोपलेले आहे का, हा माझा सर्वांना प्रश्न आहे. ह्या व्हिडिओमुळे कदाचित हा व्हिडिओ रिस्ट्रिक्ट केला जाऊ शकतो, ह्या व्हिडिओवर कमेंट ट्रोल केलं जाऊ शकतं, पण मी त्याला भीक घालत नाही. मला फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल आस्था असल्यामुळेच मी हा व्हिडिओ करतोय. आणि कित्येक शिवभक्त ह्या मुक्ती संग्रामासाठी आपल्या रक्ताचं पाणी करतायत, त्यांना एक सपोर्ट मिळावा त्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. आणि जे लांगून चालन चाललेलं आहे ते थांबण्यासाठी हा व्हिडिओ करण्यात आलेला आहे. कोणत्याही प्रकारे कोणावर टीका केलेली नाही. आम्हाला फक्त आमचा विशाळगड पूर्वीसारखा मुक्त पाहिजे, तिकडे कोणत्याही प्रकारचे कुर्बानी दिली नाही गेली पाहिजे, याच्यासाठीच सर्व शिवभक्त शिवपाईक झटत आहेत. त्यांच्याच मोहिमेचा एक भाग म्हणून आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना सपोर्ट करण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला देखील विशाळगडाबद्दल, महाराजांबद्दल आस्था असेल तर नक्कीच तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून सांगू शकता. तुमचा सपोर्ट देखील तितकाच महत्त्वाचा आहे. आणि सपोर्ट करण्यासाठी हॅशटॅग विशाळगड मुक्ती संग्राम त्याद्वारे तुम्ही सपोर्ट करू शकता आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ जास्तीत जास्त शिवभक्तांपर्यंत पाठवू शकता, एवढीच मी विनंती करतो आणि थांबतो. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन विश्लेषण, नवनवीन इतिहास मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus V M YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आमच्या आम्हाला सपोर्ट करण्यासाठी आमचा जो नंबर आहे double nine six seven nine three zero eight three four इंग्लिशमध्ये, मराठीत नव्याण्णव सदुसष्ट नऊशे तीस आठशे चौतीस. आमच्या कार्यामध्ये तुम्हाला जर सहभाग नोंदवायचा असेल, हा आमचा गुगल पे नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही सपोर्ट करू शकता. आणि हा ह्या व्हिडिओमधला जर जो पैसा येईल, समजा तुम्ही गुगल पे केले तर ते फक्त आणि फक्त शिवभक्तांपर्यंत पोचणार आहे, गडकोटांच्या संवर्धनासाठी पोचणार आहेत आणि विशाळगडाच्या मुक्ती संग्रामामध्ये एक खारीचा वाटा म्हणून तो दिला जाणार आहे. इतकंच मी सांगतो आणि थांबतो.